मित्रांनो, Pravin Borve Official या यूट्यूब चॅनलवरती आपण TET exam third TET बाबत वेळोवेळी मार्गदर्शन करत आहोत. तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, टेट एक्झाम संदर्भात एक प्रश्न आला होता की सर, टाइम मॅनेजमेंट कसं करायचं? तर मित्रांनो, टेट एक्झामचा पेपर सोडवत असताना तुम्ही जसा पेपर तुमच्या समोर प्रेझेंट होतोय त्या पद्धतीने तुम्ही सोडवला तर नक्कीच टाइम मॅनेजमेंट करण्यासाठी आपल्याला वेळ मिळतो. जसा जसा पेपर तुम्ही सोडवत जाणार तसा तसा तुमचा टाइम कमी होत जाणार. पण जेव्हा तुम्हाला एखादा प्रश्न असा येतो की तो आपला वेळ खाऊन जातो, असे वेळ खाणारे प्रश्न आपण ओळखले पाहिजे. अशा अशा प्रश्नांना आपण शक्यतो जागेवर स्किप केला तरी योग्य राहील, कारण की जे प्रश्न तुमचे वेळ खाणार आहेत ते प्रश्न तुम्हाला ओळखायचे आहेत. मित्रांनो, एखाद्या प्रश्नाला 5 ते 10 मिनिटं देणं खूप चुकीचं ठरू शकतं. त्यामुळे वेळ खाऊ प्रश्न टाळायचे आणि पुढचे प्रश्न सोडवत सोडवत पेपर लवकरात लवकर कव्हर करायचा. पेपर सोडवत असताना तुम्हाला कुठल्याही एखाद्या प्रश्नावरती डाऊट निर्माण होते मनामध्ये की हा प्रश्न आपला सुटेल की नाही सुटेल, किंवा तुमचा तो प्रॅक्टिसमध्ये आलेला नाही, तर अशा प्रश्न तुम्ही स्किप करून पुढच्या प्रश्नाकडे गेलं तरी चालेल. पण एक गोष्ट मनामध्ये कायम लक्षात ठेवा की टेट परीक्षेचा तुम्हाला 200 पैकी 200 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. ही गोष्ट तुम्ही तुमच्या मनामध्ये लॉक करून ठेवा, कारण की 200 प्रश्न सोडवल्याशिवाय आपला स्कोअर येत नाही. त्यामुळे 200 पैकी 200 प्रश्न आपण नक्की सोडवा आणि ऑनलाईन टेस्ट सिरीजचा तुम्ही प्रॅक्टिस म्हणून ते पेपर सोडवा तुम्ही ऑनलाईन सिरीजचे. त्या ऑनलाईन सिरीजमध्ये तुमचे जे प्रश्न चुकतात त्याच प्रश्नांचा सराव करा, कारण की